नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत खुसखुशीत क्रिस्पी अशी बटाट्याची चकली. चला तर आज आपण मुलांच्या मधल्या वेळामध्ये स्नॅक्स म्हणून देणारी ही रेसिपी कशी बनवायची आणि अगदी मस्त कुरकुरीत खुसखुशीत ही कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे, बघा इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मी इथं दाखवते, इथं मी मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, जिरं, ओवा आणि तीळ. आता हे सर्व प्र प्रमाण मी एक एक चमचा घेतलेला आहे. आणि इथं त्यानंतर मी इथं तांदळाचं पीठ एक बाऊल आणि एक कप आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे जे बटाटे आहेत ते बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. इथं मी दोन ते तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता इथे तांदळाच्या पिठाचं आणि म आपलं बेसन पिठाचं प्रमाण बघा, हे दोन्ही मी एक एक कप घेतलेलं आहे. चला तर आता हे जे बटाटे आहेत ते बटाटे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि अगदी थोडंसंच पाणी घालून याची छान अशी आपण पेस्ट बनवून घेणार आहोत, म्हणजेच काय याची प्युरी बनवून घेणार आहोत. आता एक एक करून सर्व बटाट्याची मी इथं प्युरी बनवून घेतलेली आहे. बघा या पद्धतीनं अशी याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. आता काय करायचं, एक परात घ्या किंवा एखादं ताट घ्या आणि यामध्ये हे जो दोन कप आपण तांदळाचं पीठ, एक कप आपण जो म बेसन पीठ घेतलं होतं ते घालायचं आणि त्यामध्ये लाल तिखट, मीठ, ओवा, जिरे आणि तीळ घालायचे. त्यानंतर इथं आपण कडकडीत असं तुपाचं मोहन घातलेलं आहे. आता तुपाच्या मोहनाऐवजी तुम्ही तेलाचं देखील मोहन घालू शकता, पण इथं मस्त असं आपल्याला क्रिस्पी बनवायचे आहे, त्यामुळे तुपाचं मोहन अगदी मस्त प्रमाण आहे. बघा आता हे जे आपण तुपाचं मोहन घातलेलं आहे ते दोन्ही हाताने मस्त असं चोळून पूर्ण त्या पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे असं दोन्ही हाताचा वापर करून हे पूर्ण पीठ आपण एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही हाताचा वापर करून हे पूर्ण पीठ आपण चोळून चोळून घेणार आहोत, म्हणजे पूर्ण तूप हे मिक्स होईल. आता त्यानंतर आपण जी बटाट्याची प्युरी केली होती ती प्युरी यामध्ये आपण घालणार आहोत. आता काय करायचं, इथं तुम्ही इथं लक्षात ठेवा की प्युरी पूर्ण जे मिश्रण आपण बटाट्याचं बनवलं आहे ते पूर्ण एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून यामध्ये ॲड करत जायचं आहे. बघा या पद्धतीने असं थोडं थोडं आपण हे जे बटाट्याचं मिश्रण केलेलं आहे ते पूर्ण यामध्ये मिक्स करायचं आहे. आता इथं आणखीन एक लक्षात ठेवा, जेव्हा बटाट्याचं म मिश्रण करताना त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि इथं पीठ मळताना आपण पाण्याचा वापर करणार नाही. जे बटाट्याची जी प्युरी बनवलेली आहे त्याच प्युरीमध्ये आपण इथं हे पीठ आपण पूर्ण मळून घेणार आहोत आणि जी प्युरी बनवलेली आहे ती पूर्ण यामध्ये मिक्स होईल इतकं आपण पीठ इथं घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने असा पूर्ण हा गोळा बनवून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्या आणि छान असं हे पीठ मळून एका पातेल्यामध्ये एका भांड्यामध्ये ठेवून द्या आणि नंतर आपण बघा एक दहा ते पंधरा मिनिटांनी हे पीठ छान मुरलेलं आहे. आता काय करायचं, चकलीचा साचा घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं असा गोळा घेऊन आपण त्याचा छान असा लांब असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि त्या चकलीच्या साच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. चला तर आता आपण याची छान अशी चकली पाडून घेऊया. आता इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण चकली सोडायची आहे. आता काय करायचं इथं लक्षात ठेवा, आपण डायरेक्ट इथं चकली टाकणार आहोत. आता इथं आपण जशी भाजणीची चकली बनवतो की एका पेपरवरती किंवा एका पाटावरती चकली पाडतो, नंतर आपण त्याच्यामध्ये सोडतो, त्या ते करण्याऐवजी आपण इथं बटाटे शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे पीठ थोडंसं पातळ होत जाण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्ये ही चकली टाकायची आहे. हा तर मुलांचा स्नॅक्स आहे, त्यामुळे तुम्ही कशीही ही चकली टाकू शकता. मस्त अशी क्रिस्पी आणि अगदी कुरकुरीत अशी ही चकली बनणार आहे. बघा ह्याला सारखं उलतपालत करत बसायचं नाही, थोडं थोडं आपण ह्याला उलतपालत करून छान अशी क्रिस्पी होईपर्यंत ही चकली तळून घ्यायची आहे. बघा आता इथे तुम्हाला मी दुसरी चकली टाकून दाखवते. अशी मस्त अशा आपण कसंही यामध्ये आपण टाकू शकतो. अगदी आपण जे स्नॅक्स आपण कुरकुरे जे दुकानामधून घेतो तेव्हा जे कसे लांब लांब जे असतात कुरकुरे, त्या देखील पद्धतीने आपण इथं कुरकुरे हे पाडू शकतो. म्हणजे अगदी आपण कुरकुरे जसे आपण दुकानातले घेतलेले असतो त्या पद्धतीची जी टेस्ट असते तीच टेस्ट या आपल्या ज्या ह्या चकलीला येणार आहे. बघा अगदी, आणि याला तेलाची देखील जास्त गरज नाही, अगदी कमी तेलामध्ये देखील तळून हो घेऊ शकतो आणि हे जास्त तेल देखील वडत नाहीत आणि तेलकट देखील ही चकली बनत नाही. बघा तुम्ही आवाज देखील पाहू शकता, मी हे जे बनवलेले आहे ते लांब लांब चकली टाकलेली आहे, म्हणजे कुरकुरे अगदी भन्नाट झालेले आहेत. बघा आता तुम्हाला इथं मी एक चकली मोडून दाखवते, आवाज देखील तुम्ही पाहू शकता. मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत क्रिस्पी अशी आपली ही चकली बनून तयार झालेली आहे. यामधल्या वेळेत तुम्ही मुलांना अशी चकली जरूर बनवून द्या. चला तर ही रेसिपी कशी झाली न.